आज श्री क्षेत्र अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांच्या आशीर्वादाला जात असताना आपल्याला हे हॉटेल अतिशय सुंदर आणि फेमस आहे आणि या ठिकाणी आपण चहासाठी चाललेलो या.
हे फेमस चहाचं दुकान आहे खताळ बंधू यांचे हाँटेल जयशंकर. इथं सगळ्यात बेस्ट उत्कृष्ट चहा मिळतो जाताना. तर इथं आम्ही आता पुन्हा एकदा चहा पिणार आहे. हा जो चहा आहे तो ग्लास बघा किती मोठा आहे. हा खूप मोठा चहाचा ग्लास आहे आणि ह्या चहाची प्राइस 20 रुपये.
ग्लास साईज,
आमचे बंधू चहा घेताना
ग्लासची साईज,
चेअरमन. ग्लासची साईज बघा किती मोठी. हा भयंकर मोठा चहाचा ग्लास आहे आणि याची प्राइस 20 रुपये, पण उत्कृष्ट आहे. ह्यात मलाई टाकली जाते. ह्याची ग्लासमध्ये आता टाकली ती नुसती मलाई टाकली. ही जी मलाई आहे जी कंदी पेढ्याला वापरली जाते, कुंदा, कुंदा चहावाला ते कुंदा आहे, तर कुंदाची मलाई टाकली जाते. हे पाहू शकता आपण, ह्याच्यामध्ये मलाई टाकण्यात येत आहे आधी खाली ग्लासमध्ये आणि मग वरून त्यांचा चहा दिला जातो. तो चहामध्ये व्यवस्थित खूप चांगल्या प्रकारचे मसाले वगैरे असतात आणि सर्वात फेमस चहा आहे हे लंबोटी गावामध्ये हे जयशंकर नावाचं चहाचं दुकान आहे. लंबोटी गाव हायवेच्या कडेलाच आहे लंबोटी गावामध्ये.
कडेलाच आहे,
आणि हो कुंदा मसाला टाकून हा चहा दिला जातो. तर चहा पिताना आमची टीम जी चहाचा आस्वाद घेणार आहे आता. चहा आणला,
नाही,
काजू वगैरे सगळं टाकलेलं आहे.
बघा अजून एक आहे. आणि नुसता चहा नाही बरं का, काजू काजू
नुसता चहा नाही. <laughs> काजू टाकलेलं आहे चहामध्ये.
खतरनाक. असा चहा बघितलाय का कुठं, प्यालाय का? खरं सांगा. आणि नाव
जयशंकर कुंदा चहा.
तुम्ही आतापर्यंत चहा पाहिलेत अनेक प्रकारचे, तुमचा आले असेल किंवा गवती चहा असेल किंवा अजून घरगुती रामबाण असेल किंवा अनेक व्हरायटीचे चहा असतील, पण असा काजू चहा बघितलाय का?